श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आज होता नवरात्रीचा नववा दिवस. आज देवीचं स्वरूप होतं सिद्धिदात्री माता आणि आजचा रंग होता गुलाबी. खरं तर यंदा नवरात्रीला 9 नाही तर 10 दिवस आले होते. एक दिवस जादाचा होता. आज सकाळी सकाळी छान झाडाची फुलं काढली. देवाऱ्यातल्याही देवांना एक दोन फुलं वाहिली होती आणि दोन फुलं मी आवर्जून ठेवली होती खाली मंडळाच्या देवीला नेण्यासाठी. अर्चित उठल्यानंतर त्याचंही सगळं आवरून घेतलं, त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि त्यालाही छान गुलाबी रंगाचे कपडे घातले. खरं तर त्याच्याकडे प्रॉपर डार्क गुलाबी असे कपडे नाही आहेत, कारण मी कधी त्याला घेतली नाहीत. मला फारसं मुलांमध्ये गुलाबी कलर आवडत नाही, त्यामुळे मी कधीच त्याला घेतला नाही. पण त्याच्याकडे असा छान बेबी पिंक कलरचा ड्रेस आहे, सो मग तोच घातला होता त्याला. त्यानंतर नेहमीप्रमाणे छान देवांची आरती करून घेतली आणि आज गुलाबी रंग होता, त्यामुळे मी सुद्धा गुलाबी रंगाची ही पेशवाई नेसली होती. तर ही पण खूप छान पेशवाई आहे, गुलाबी रंगाची पेशवाई आणि छान त्याला हिरवे काठ आहेत आणि हिरवाच ब्लाऊज आहे. खरं तर मला दिवसभर नेसण्यासाठी खण साडी, इरकल, पेशवाई असल्याच साड्या आवडतात, कारण सॉफ्ट असतात आणि दिवसभर कॅरी करायलाही छान वाटतात. त्यानंतर खाली देवीच्या दर्शनासाठी गेलो आणि देवीलाही दोन जी ताजी फुलं होती ती वाहिली. खूप छान देवीला ही साडी नेसवली होती. डार्क गुलाबी रंगाची साडी होती आणि थोडासा बनारसी पॅटर्न होता. खूप छान देवीचं रूप दिसत होतं आजही ॲज युजल. <laughs> सो छान देवीचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न होऊन जातं आणि खरं तर घरी येऊही वाटत नाही, छान तिथेच बसावंसं वाटतं. सो त्यानंतर मग घरी आलो आणि गंमत अशी झाली की खरं तर मला साबुदाण्याने खूप त्रास होतो, त्यामुळे मी फारसा साबुदाणा खात नाही. आणि कारण की आज अष्टमीचा उपवास होता जो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, त्यामुळे मग म्हटलं दिवसभर जरी काही नाही खाल्लं तरी संध्याकाळी काहीतरी खायला हवं, म्हणून वरीचा तांदूळ आणून ठेवला होता आणि मी सगळीकडे शोधला, मला तो सापडलाच नाही. मी नक्की कुठल्या डब्यात ठेवला हेच आठवत नव्हतं आणि फक्त एक डबा शोधायचा मी स्किप केला. तो डबा होता आर्चीच्या खाऊचा डबा, ज्याच्यात जनरली आम्ही त्याचे चुरमुरे किंवा मखाणे अशा गोष्टी ठेवतो आणि त्याच डब्यात तो पुढं मला नंतर सापडला. सो फायनली 5:30-6 वाजता मग मी फराळ केला. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. जनरली अष्टमीला देवीसाठी काळ्या हरभऱ्यांची उसळ, त्यानंतर वरण भात, पुरी आणि शिरा, म्हणजे ज्याला रव्याचा हलवा म्हणतात.
असा नैवेद्य दाखवला जातो. पण कारण की फक्त अर्चित आणि अर्चितचे बाबाच जेवणार होते, माझा तर उपवास होता जो मी दुसऱ्या दिवशी सोडणार होते. सो ते म्हटले की पुरीसोबत हलवा करण्याऐवजी खीर कर, कारण खीर थोडी बरी वाटते खायला. मग सकाळीच हरभरे पाण्यात भिजत घालून ठेवले होते, 5-6 तास पटकन शिजले जातात. त्यामुळे मग खरं तर 5-6 तासांपेक्षाही जास्त भिजले होते ते, कारण सकाळी सकाळी मी 7 वाजता वगैरे शिजवले होते आणि ऑलमोस्ट 6 वाजता मी कुकरला लावले, म्हणजे ऑलमोस्ट 10-11 तास भिजले होते ते आणि 2-3 शिट्ट्यांमध्येच ते छान शिजले गेले. त्यानंतर मग वरण आणि भातही करून घेतला आणि तांदळाची खीरही बनवली. खूप दिवसांनी खरं तर खीर बनवली होती मी आणि खिरींमध्ये खरं तर हा माझा सगळ्यात फेवरेट खीर आहे की रव्याच्या वगैरे खिरीपेक्षा मला पर्सनली तांदळाची खीर सगळ्यात जास्त आवडते. शेवयांची खीर असेल, रव्याची खीर असेल, ह्या सगळ्यांपेक्षाही. आणि आज ती बनवली होती, पण अर्थात मला खायची नव्हती कारण उपवास होता. सो मग बाकीची सगळी बेसिक तयारी केली आणि खालती देवीच्या आरतीसाठी गेलो. आणि आज अष्टमीच्या आरती होती, त्यामुळे मला अजिबात ती चुकवायची नव्हती. आणि खूप छान आरती झाली, बराच वेळ आज आरती होती. आणि फक्त आरतीच नाही तर आज त्यांनी जागरण आणि गोंधळही केला होता. सो बराच वेळ आरती चालली. त्यानंतर वरती आलो आणि मग पटापट पुऱ्या लाटून घेतल्या, कारण बाकी सगळं मी करून गेलेले, पण म्हटलं पुऱ्या थंड झाल्या की चांगल्या नाही वाटत, जेवढ्या गरम गरम असतील तेवढ्या छान वाटतात चवीलाही आणि वातड वगैरे होत नाहीत. सो मग पटकन पुऱ्याही लाटून घेतल्या. पुऱ्यांसाठी मी जनरली जर 2 वाट्या पीठ घेतलं असेल तर किमान अर्धी वाटी त्यामध्ये बारीक रवा टाकते, जेणेकरून पुरी फारशी तेलकट होत नाही आणि अगदी कठीण पीठ मळते. मी मागे कडाकण्याच्या वेळीही सांगितलं होतं की कुठलाही तळणीचा पदार्थ तुम्ही जेवढं कठीण पीठ ठेवाल खूप कमीत कमी तेल शोषतो. आणि हा माझा अनुभव आहे इतक्या दिवसांचा. खूप मी काही सुगरण वगैरे नाही, पण ज्या काही गोष्टी डेली करते त्याच्यातून हळूहळू हळू या गोष्टी शिकले. जेवढं कठीण पीठ मळू आपण तेवढं तेल फार कमी शोषतात पुऱ्या वगैरे किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ असो. त्यानंतर मग छान पुऱ्या करून घेतल्या आणि त्यानंतर मग सगळ्यात पहिल्यांदा देवीची ओटी भरून घेतली आणि मग देवीला नैवेद्य दाखवला. खरं तर ओटी भरली त्याचाही मी एक व्हिडिओ बनवला होता, पण मला माहीत नाही कसा तो माझ्याकडून मिस झाला. ॲक्च्युली खूप सारे व्हिडिओज बनवले जातात, त्यामुळे फोनची मेमरी फुल होऊन जाते आणि मग काही व्हिडिओज डिलीट करावे लागतात, जे मेमरी फ्री करण्यासाठी रिसायकल बिनमधूनही डिलीट करावे लागतात. आणि असंच करताना कदाचित गडबडीत माझ्या हातून तो व्हिडिओ डिलीट झाला. पण सगळ्यात अगोदर मी देवीची ओटी भरून घेतली होती आणि मग त्यानंतर अष्टमीचा नैवेद्य देवीला दाखवला.
त्यानंतर मग छान नैवेद्याचं ताट भरलं. पुरी, वरण भात, त्यानंतर तांदळाची खीर, त्यानंतर हरभऱ्याची उसळ आणि वरण प्लस पापड असा सगळा बेत होता. छान देवांना नैवेद्य दाखवून घेतले. उसळ ही साध्या पद्धतीनेच केली होती मी, धणे जिरे पूड वापरून. असं म्हणतात की ह्या दिवशी जो नैवेद्य केला जातो त्यासाठी कांदा आणि लसूण वगैरे न वापरताच करायची उसळ, म्हणून मी त्या पद्धतीने, खरं तर मी अशा पद्धतीने पहिल्यांदा ट्राय केली होती, कारण अगोदर म्हणजे मी वापरायचे कांदा लसूण वगैरे, पण नंतर मला आमच्या इथल्या एका काकूने सांगितलं की अष्टमीचा जो नैवेद्य आपण करतो त्यात कांदा लसूण वापरायचा नाही म्हणून. त्यामुळे मग वरणाला पण मी फोडणी देताना लसणाचा वापर केला नव्हता आणि जी हरभऱ्याची भाजी केली होती त्यालाही कांदा लसूण वापरला नव्हता. त्यानंतर मग अर्चूने आणि अर्चूच्या बाबांनी छान जेवणावर ताव मारला. त्यानंतर मी गेले रेडी व्हायला, कारण आज आम्ही असं ठरवलं होतं की आज आम्ही सगळ्याजणी मिळून बेंगॉली स्टाईलचा लुक करणार आहोत. पण ॲक्च्युली झालं असं, आजचा रंग गुलाबी होता, त्यामुळे गुलाबी रंगातच मग बेंगॉली स्टाईलच्या साड्या नेसायचं असं ठरवलं. खरं तर साडी प्रॉपर नेसली गेली होती, पण खरं सांगायचं तर मलाच तो लुक बेंगॉली वाटत नव्हता, कारण बेंगॉली लुक म्हटलं की व्हाईट साडी आणि रेड काट हे कॉम्बिनेशन सगळ्यात अगोदर डोळ्यांसमोर येतं. सो ठीक आहे, काही हरकत नाही, नेक्स्ट इयरला सेम तसा लुक करायचा प्रयत्न करेन. आणि शेजारच्या काकूंकडून काकूंनी अलताही लावला होता माझ्या पायाला आणि माझ्या बाळाची काहीतरी अशी रिॲक्शन होती अलता बघून. सांग काय झालं मम्माच्या?
बाबा.
पायाला काय झालं मम्माच्या?
बाबा.
बावा झाला? केवढा झाला बावा?
दा.
तुझ्या पायाला?
नाही.
तुझ्या नाही आहे? मम्माच्या? मम्माच्या ही आहे. आणि ही साडी ही माझी या घराच्या वास्तुशांतीची साडी होती आणि याच्या ब्लाऊजवरचं जे आरीवर्क आहे ते मी स्वतः केलं होतं. चंद्रकोर पैठणी होती ही आणि त्याच्यावर चंद्रकोरीचं छान आरीवर्क केलं होतं. सगळ्यांनी एवढे छान कॉम्प्लिमेंट दिल्या मला या ब्लाऊजसाठी आणि खूप छान गेला आजचा दिवस. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching and stay tuned.